आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस अतिशय सुंदर जावा आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा ईश्वर कृपेने पूर्ण व्हाव्यात. तर आज आहे पिठोरी श्रावण अमावस्या आणि ही अमावस्या शनिवारी आलेली आहे. त्यामुळे बघा, शनी अमावस्या असा हा योग जुळून आलेला आहे. शनिवारी ही अमावस्या आल्यामुळे आपल्याला अवश्य आपल्या उंबरठ्याजवळ या तीन वस्तू आज कापूरसोबत जाळायच्या आहेत. लक्षात घ्या, शनी अमावस्येचा दिवस जो असतो अत्यंत महत्त्वाचा असतो. आपल्या घरामधल्या कटकटी, भांडणं, समस्या या कायमच्या दूर व्हाव्यात, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढावी आणि त्याचबरोबर लक्ष्मी कृपा अखंड राहावी यासाठी आज प्रत्येकाने आपल्या उंबरठ्यावर हा उपाय करायचा आहे. आज शनी अमावस्येचा दिवस आहे. शनी अमावस्येला आपल्या शास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी जर आपण या तीन वस्तू जाळल्या कापूरसोबत तर आपल्या घरामधल्या कटकटी किंवा अनेक प्रकारचे विघ्न जे असतात, अडचणी असतात, जे आपल्या घरावर येणार असतात भविष्यकाळामध्ये, तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे नक्की आपल्याला आज हा उपाय करायचा आहे. आता बघा, श्रावण अमावस्या म्हणजेच श्रावण महिन्याची सांगता असते. श्रावण महिना आता संपणार आहे आणि आता भाद्रपद महिना सुरू होणार आहे. भाद्रपद महिन्याची सुरुवात ही पवित्र अशा हरतालिका पूजनाने आणि त्याचबरोबर गणेशोत्सवाने सुरू होत असते. त्यामुळे बघा, उत्साहाचं वातावरण आपल्या घरामध्ये असतं. हरतालिका पूजन हे देखील सौभाग्यवती महिलांचं अतिशय प्रभावी असं व्रत आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये गणेशाचं आगमन होणार असतं. त्यामुळे बघा, आपल्या घराला शुद्ध करून घेण्यासाठी आज आपल्याला या श्रावण अमावस्येला म्हणजेच या शनिवारी आलेल्या शनी अमावस्येला या तीन वस्तू अवश्य जाळायच्या आहेत कापूरसोबत. यामुळे बघा, घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या घरामधला प्रत्येक कोपरा हा शुद्ध बनतो आणि आपल्या घरामध्ये सात्विक लहरी या जास्त प्रमाणामध्ये वाढतात. त्यामुळे आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे? आज तुम्ही दिवसभर शनी अमावस्ये दिवशी कधीही हा उपाय करू शकता. अगदी रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय आज करू शकता.
शकता, कारण आज उगवती अमावस्या आहे. त्यामुळे बघा प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरात करायचा आहे, कारण येणाऱ्या एक दोन चार दिवसामध्येच आपल्या घरामध्ये शुभ कार्य पार पडणार आहे. हरतालिका पूजन, गणेशोत्सव, गणेशाचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे आणि आपल्या घरामधलं वातावरण शुद्ध बनवण्यासाठी आज प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. कारण घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असतील तरच त्या केलेल्या व्रताचा फायदा आपल्याला होत असतो. घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा असतील तर बघा व्रताचा देखील काहीही फायदा होत नाही. त्यामुळे आपल्या घराला शुद्ध बनवण्यासाठी नक्कीच तुम्ही हा उपाय आजच्या अमावस्येला करायचा आहे. तर आज आहे अमावस्या, पिठोरी अमावस्या आहे, श्रावणातली अमावस्या आणि शनिवारी आलेली अमावस्या आहे, त्यामुळे शनी अमावस्या असं याला म्हटलं जातं. तर आज काय करायचं आहे, आपल्याला नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. सर्व देवांना आपल्याला दह्याने स्नान घालून घ्यायचे आहे, पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्याचबरोबर धूप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण आपल्याला प्रसन्न करायचं आहे. आज पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे बघा कणकेचा तुम्ही काय करायचं आहे, दिवा बनवायचा आहे. पाच दिवे तुम्ही कणकेचे बनवा आणि आपल्या देवघरामध्ये ते प्रज्वलित करायचे आहेत. आता बघा आज आहे शनी अमावस्या, त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्ही एक कणकेचा दिवा अवश्य लावायचा आहे. आणि बघा पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो आणि आपल्या पितरांचा देखील वास असतो. त्यामुळे जेव्हा आपण शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक कणकेचा दिवा लावतो तेव्हा आपले पितृदोष पण दूर होतात आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंची अखंड कृपा आपल्यावर राहते. त्यामुळे तुम्ही अवश्य अशा प्रकारे तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपल्या आयुष्यातील विघ्न अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. त्याचबरोबर तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला देखील पितरांसाठी असा दिवा लावू शकता. त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्ही टाका आणि पितरांचं स्मरण करा. महिलांनी माहेरच्या पितरांचं त्याचबरोबर सासरच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. बघा शनी अमावस्या आहे, अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण केल्याने आपल्या घरावर कोणत्याच प्रकारचं संकट येत नाही. आपल्या मुलाबाळांची, कुटुंबातील प्रत्येक सदस्याची चांगली प्रगती होते. त्यामुळे हे उपाय तरी नक्की तुम्ही करायचे आहेत. पिठोरी अमावस्येला पिठाचे गोळे करून ते वाहत्या पाण्यामध्ये सोडले जातात. यामुळे बघा पाण्यातले जे कोणी मासे जलचर आहेत तर तर ते पिठाचे गोळे खातात. यामुळे देखील आपल्याला पुण्यफळप्राप्ती होते. पिठोरी अमावस्येला हा एक अत्यंत प्रभावी उपाय समजला जातो. त्यामुळे तुम्ही हा देखील उपाय करू शकता.
आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे कुंकवाचं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढल्याने आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास राहतो, माता लक्ष्मीचे आगमन होते. त्यामुळे आज आपल्याला अमावस्येला कुंकवाचं स्वस्तिक जे आहे मुख्य दरवाजावर काढायचं आहे. तर आता बघूया आपल्याला आपल्या उंबरठ्यावर कोणत्या तीन वस्तू आज शनी अमावस्ये दिवशी प्रज्वलित करायच्या आहेत. तर उपाय करण्याआधी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रसन्न वातावरणामध्ये आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं आणि देवी देवतांचा वास तिथे असतो. तर बघा, आपल्याला हा उपाय करताना आपल्या उंबरठ्याचं पूजन अवश्य करायचं आहे. आज संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद हे टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. उंबरठ्यावर न विसरता गोमूत्र शिंपडायचे, मुख्य दरवाजावर गोमूत्र शिंपडायचे आणि उंबरठा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्या आणि हळद कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला मुख्य दरवाजाच्या समोर शुभचिन्ह काढायचे आहेत. लक्ष्मीची पावलं, कमळ किंवा गोपद्म हे तुम्ही काढू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर एक आपल्याला मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं घ्या किंवा तुम्ही एखादी डिश घेतली तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर हवन करण्याचं जे भांडं असतं ते घेतलं तुम्ही तरीही चालेल. आता तुम्हाला सांगते कशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये बसायचे, देवघरासमोर बसा किंवा हॉलमध्ये बसा, फक्त पूर्वेकडे तोंड करून तुम्ही बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आता आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. घरातील पुरुष हा उपाय करणार असतील तर त्यांनी तिलक लावून घ्यायचा आहे कुंकवाचा. आणि बघा, डोक्यावर आपल्या रुमाल, टोपी काहीतरी ठेवायची आहे. महिलांनी डोक्यावर पदर घ्यायचा आहे. आता बघा काय करायचं आहे, जे हवन पात्र घेतलेलं आहे किंवा जी डिश घेतलेली आहे त्यावर आपल्याला ज्या शेणी असतात, गाईच्या शेणी, तर त्या ठेवायच्या आहेत. आता तुम्ही अगदी शेणीचा छोटासा तुकडा ठेवला तरीही चालेल, अगदी खूपच शेणी घ्याव्या अशा काही नाही, अगदी छोटासा तुकडा घ्या तरीही चालेल. आता त्या शेणीवर आपल्याला दोन तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे तर कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे शेणी आणि कापूर हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळामध्ये थोडंसं गाईचं तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत.
आता तूप लावलेले जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर पाच ज्या लवंगा घेतलेल्या आहेत आपण चांगल्या फुलाच्या, त्या देखील आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. हे पेटत असताना तुम्हाला श्रीसूक्तचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ते ऐकूही शकता. आणि असा हा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरभर आपल्याला पसरवायचा आहे. प्रत्येक तुम्ही रूममध्ये हा धूर जो आहे तो पसरवायचा आहे आणि त्यानंतर शेवटी उंबरठ्याजवळ येऊन उंबरठ्यावर देखील हा धूर जो आहे तर तो अशा प्रकारे पसरवायचा आहे आणि तिथेच उंबरठ्याबाहेर हे सगळं तुम्हाला ठेवायचं आहे. जेवढं साहित्य जळतंय तेवढं जळू द्या, उरलेलं जे साहित्य आहे त्याची राख थंड झाल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर हे फेकून द्यायचं आहे. बघा, हा उपाय जर आपण आज शनी अमावस्येला केला तर घरातल्या कटकटी, भांडणे, समस्या हे कायमचे दूर होतात. त्याचबरोबर अडीअडचणींमधून आपल्याला चांगला काहीतरी मार्ग मिळतो आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहते. भविष्यकाळामध्ये कुठलंही संकट आपल्या घरावर येत नाही, आलं तरी ते वेळीच टळलं जातं. त्यामुळे नक्की आपल्या घरामध्ये हा उपाय करा. घरातलं वातावरण हे शुद्ध बनतं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि कामातल्या अडचणी देखील दूर होतात. मानसिक शारीरिक त्रास होत असेल तर ते दूर होतं, आजारपण दूर होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही आज हा उपाय आपल्या घरात करा. दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता हा उपाय, कारण आज उगवती अमावस्या आहे. रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा करता येईल.